श्रोतेहो नमस्कार. संपूर्णता अभियानांतर्गत Nandurbar जिल्ह्यातील अक्कलकुवा आणि तळोदा या तालुक्यांचा आढावा आपण मागील कार्यक्रमात घेतला. आता आपण Nandurbar जिल्ह्यातील navapur तालुक्यामध्ये संपूर्णता अभियान कशा प्रकारे राबवले जात आहे, आतापर्यंत किती उद्दिष्ट साध्य झाले आहेत याबद्दल जाणून घेऊया. श्रोतेहो, स्किल डेव्हलपमेंट यावर देखील संपूर्णता अभियानाअंतर्गत प्रामुख्याने काम केले जात आहे. त्या अनुषंगाने navapur येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत कशा प्रकारे ट्रेनिंग दिलं जात आहे हे आम्ही तेथील प्रमुख ट्रेनर यांच्याकडून जाणून घेतलं.
नमस्कार, मी आर व्ही पाटील ना G I I T I Navapur, जिल्हा Nandurbar. आमच्याकडे सध्या टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन trade आहेत. तर या इंजिनिअरिंग ट्रेडमध्ये जसे टर्नर, फिटर, मशिनिस्ट, त्याचबरोबर electrician, wireman, sheet metal work या पद्धतीचे trade शिकवले जातात. त्याचबरोबर खास करून लेडीजसाठी कटिंग, सुईंग, ड्रेस मेकिंग, त्याचबरोबर कॉस्मेटॉलॉजी, फॅशन डिझायनिंग अशी चार ट्रेड्स आहेत. तर आजपर्यंत असं आहे की आमच्याकडे औद्योगिक प्रशिक्षण घेतल्यानंतर इथून जे बाहेर पडणारी मुलं आहेत यांना बरेच मार्ग आहेत. यांना जर वाटलं की आपल्याला इंडस्ट्रीमध्ये जायचं आहे तर हे पुढे जाऊन इंडस्ट्रीमध्ये यांना जॉब अवेलेबल असतात. पण काही विद्यार्थ्यांना आतूनच स्वयंप्रेरित असं उद्योजकता त्यांच्यामध्ये हा गुण असतो, तर अशी मुलं त्या त्या व्यवसायामध्ये ते स्किल शिकून बाहेर आपला स्वतंत्र व्यवसाय करतात. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये हे जे ट्रेनिंग दिलं जातं हे जॉब ओरिएंटेड असतं. हे सर्व सत्तर टक्के प्रॅक्टिकलवर आधारित आहे. तर यासाठी मुलांनी स रेग्युलर राहून जर हे स्किल आत्मसात केलं तर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जसं प्लंबर जर असेल तर तो आपल्या स्थानिक ठिकाणीच त्याला चांगला रोजगार मिळू शकतो. तर तो आपल्या आजूबाजूच्या भागातील, गावातील एरियांना जे काही प्लंबिंग संबंधी प्रॉब्लेम असेल त्या सर्व्हिस तो देऊ शकतो आणि स्वतःचं अर्थार्जन करून आपलं जीवन सहजपणे चालवू शकतो. त्याचबरोबर मानवी गरजेनुसार कपडे हे आवश्यक आहेत. मूलभूत मान मानवी गरजा ज्या आहेत त्या अन्न, वस्त्र, निवारा आहे. तर कपड्यांच्या बाबतीत म्हणजे cutting, sewing, fashion technology, sewing technology हे विषय असे आहेत की कंपनीत पण याला जॉब आहेत. मास प्रोडक्शन ज्या ठिकाणी होतात त्या ठिकाणी गारमेंट्स सेक्टर असेल. त्याचबरोबर वेगवेगळ्या काही मुलींमध्ये किंवा मुलांमध्येही त्यांच्यात इंटरनल स्किल असतं आणि त्यांना जर बिझनेसची आवड आहे तर स्वतःचं ते ब्युटिक टाकून जसे स्वतंत्र ॲटममध्ये ते मास्टर होतात. जसं कोणी ब्लाऊज पीसेसमध्ये मास्टर होतो, कोण शर्ट्समध्ये होतं, कोण ट्राउझर्समध्ये होतं किंवा इतर फॅशन टेक्नॉलॉजीच्या संदर्भाने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आतमध्ये शिरून आणि त्यांनी कार्यसंलग्नता साधले तर ते चांगल्या पद्धतीने आपलं जीवन व्यतीत करू.
झाली पाहिजे.
श्रोते हो, Nandurbar जिल्ह्यातील navapur तालुक्यामध्ये संपूर्णता अभियानाअंतर्गत अधोरेखित केलेली उद्दिष्टे साध्य करण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न करण्यात आले आहे ते आजच्या कार्यक्रमात आपण जाणून घेतले. श्रोते हो, या कार्यक्रमाचं निवेदन केलं होतं किशोर वाघ यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते रोशन जाधव. ही.